नमस्कार. तर कस्टमरने आपल्याला केकची डिझाईन काय अशी पाठवली होती. हा केक आहे ना तो मिकी माऊस थीमचा आहे. आता जशी थीम आहे ना तशी इथं सर्व स्टिकर काढून आणले ती. आणि हो, ह्या केकवर ना अजून एक गोष्ट आहे जे तुम्हाला मी दाखवते. ह्या केकवर ना असे फाउंटन वर्क केलेलं आहे, थोडेसे स्टार आणि गोल लावले.
आता हे
बनवण्यासाठी ना इथं फाउंडंटचा वापर न करताना मी इथं व्हॅनिला बेस पासून बनवणार आहे. हा बेस ना जेव्हा बाकीचे बेस मी बेक करत होते ना तेव्हाच मी छोट्याशा वाटीत बेक करायला ठेवला होता. आता हे स्टार वगैरे बनवण्यासाठी ना आपल्याला ना थोडासाच बेस पाहिजे आणि तेवढाच मी काढून घेतला. आता त्यामध्ये ना आपल्याला पाहिजे तो कलर ऍड करायचा. मला इथं ब्ल्यू कलरचं बनवायचं होतं ना, म्हणून मी ब्ल्यू कलरचे 2 ड्रॉप ऍड केले आणि पीठ चांगलं मळून घेतलं. आणि ते मळून झाल्यानंतर ना माझ्याकडे जे मोल्ड आहेत ना त्याच्यामध्ये मी स्टारचा आणि हा राऊंडचा आकार करून घेतला. हे बनवायला ना अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतं बघा. मोल्डमध्ये घातले की लगेच काढलं. आता हे दाखवायचं कारण म्हणजे बघा, आपल्या एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्ही व्हॅनिलापासून कसं बनवता, तर म्हणूनच मी आज दाखवलं. अशाच पद्धतीने आहे ना आपण व्हॅनिला बेसचा वापर करून ना लहान मुलांच्या केकवर नावं जर टाकायचे असतील ना तर ते वेगवेगळ्या कलरमध्ये करून लावू शकतो. केकवर सर्व स्टिकर वगैरे लावून घेतले आणि नंतर जे आपण स्टार वगैरे बनवलेत ना ते सुद्धा लास्टला केकवर लावले आणि फायनल केकचा लुक खूपच छान दिसतोय. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि अशा छोट्या मोठ्या टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.